नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे तिसगाव तालुक्यातील भोसे या गावामध्ये. इथे आपण हा बाग हार्वेस्ट झाला आहे, काही थोडा माल शिल्लक आहे, एक 200-300 कॅरेटचा माल शिल्लक आहे. तर ह्या बागेची यावर्षी आणि मागच्या वर्षीची काय कंडिशन होती, किती माल निघाला होता मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी, आपण थोडं शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा प्रथम.
मी डॉक्टर शशिकांत भरत शिंदे, मुक्काम भोसे, तालुका पाथर्डी.
बरं. बरं, आणि आता आपली ही किती झाडाची बाग आहे?
आपला टोटल 500 झाडाचा बाग आहे. 2017ची लागवड आहे आपली.
बरं.
आणि 2017पासून, सॉरी, 2007ची लागवड आहे.
7ची लागवड आहे. ओके.
सातची. हां, आता 17-18 वर्षाची झाडं झाली.
हां, 17-18 वर्ष झाडं झाले. आणि याच्यामध्ये आता 500 झाडापैकी काही झाडं गेलेले आहे आपले.
20-25 झाडं काय.
हां, 20-25, बाकी 450 झाडं आपले आहे.
450.
आणि आपल्या मागच्या वर्षी किती उत्पन्न निघालं होतं याच्यामध्ये?
मागच्या वर्षी 500 क्रेट माल निघाला होता.
बरं.
500, हां.
त्याच्या मागच्या वर्षी?
त्याच्या वर्षी म्हणजे असेच 400-500 क्रेट. सुरुवातीचे 3-4 वर्ष चांगला माल निघाला, 5 वर्षापर्यंत, आणि नंतर मग कमी होत चालला
400-500 म्हणजे हां, कमी होत गेला.
500-600 क्रेट माल निघायचा.
तर आता आपल्याला आपली मागच्या वर्षीची भेट होऊन एक वर्ष झालं आहे.
एक वर्ष.
एक वर्ष आधी आपण हा बाग कन्सल्टिंगला घेतला होता. त्यावेळेस ह्या बागाची कंडिशन शेतकरी बांधवांना सांगी काय होती, जे की आता आपण बघतोय हिरवागार पाला आहे आणि काही काडी पण दिसते वर वाढलेली, पण मागच्या वर्षी काय होती हे तुम्ही सांगा.
मागच्या वर्षापूर्वी किशोर साहेबांची भेट होण्यापूर्वी आमची परिस्थिती म्हणजे सुरुवातीला चांगलं उत्पन्न मिळालं आणि मागच्या वर्षापासून आम्ही 2-3 वर्षात उत्पन्न कमी झालं.
बरं.
त्यामुळे आम्ही बाग काढून टाकण्याच्या मनस्थितीत होतो की बुवा आता आपली बाग जुनी झाली आणि चांगलं उत्पन्न मिळत नाही, त्याच्यामुळे पण आम्ही ती बाग काढून टाकण्याची विचार.
जुनी झाली, एक 17-18 वर्ष झाले.
पण ज्यावेळेस तुमची भेट झाली तेव्हापासून म्हणजे आमचा विचार बदलला.
बरं. हां हां, आपण प्रॅक्टिस केली की याच्यामधली आपल्याला मागच्या वर्षीच काडी काढायची होती, पण आपल्याला लेबर नाही मिळाले, त्याच्यामुळे आपण काडी नाही काढली.
हां, त्यामुळे राहिली का.
आणि नंतर याला फळ बाग फुटण्यासाठी जो ताण पाहिजे तो प्रॉपर ताण दिला आपण. आणि त्या ताणानंतर जे बाग फुटला, आता तो बाग फुटला म्हणजे कमी अधिकच फुटला, कारण त्याच्यामध्ये फळकाडीच नव्हती आपल्याजवळ. फळकाडी जेवढी होती त्याला बाग फुटला. तर आपले हे 3 टप्पे आहे जवळपास ना, तर 3 टप्प्यापैकी आपल्याला 2 टप्प्यामध्ये चांगला माल आला आणि एक टप्प्यामध्ये कमी आला.
चांगला, हां.
तर आता आपला ह्या वर्षी माल किती हार्वेस्ट झाला आहे?
आतापर्यंत आपले 1000 क्रेट म्हणजे माल 10 गाड्या पिकअप जो असेल तो 10 माल आतापर्यंत तुटून गेला आणि आणखी 3 पिकअप म्हणजे 250 ते 300 क्रेट मालाची अपेक्षा आहे आणखी जो पाठीमागे राहिला आहे.
10 पिकअप, हा 1000 20 टन, 20-22 टन माल अजून पाठीमागे राहिलेला आहे तो.
हां, म्हणजे टोटल असे 1250-1300 क्रेट माल निघाला.
बरं बरं. आणि जो बाजारभाव ॲव्हरेजचा मिळाला तुम्हाला या वर्षीचा?
बाजारभाव आम्हाला ॲव्हरेज आम्ही 50 रुपये किलोनी जागेवर दिला होता. म्हणजे आमच्या गावातलेच व्यापारी आहेत, त्यांना 50 रुपये किलोनी दिला होता.
50 रुपये किलोने जागेवर दिला होता. म्हणजे जिथे आपण बागेला दुर्लक्षित केलं होतं आणि उत्पन्न ठीकठाक होत नाही म्हणून आपण काढून टाकण्याच्या प्रयत्नात होतो.
काढून टाकू.
तिथे आपल्याला एक वर्षामध्ये एक माझ्या मते 1 लाख रुपये खर्च झालेला असेल.
हो, एक हो.
शेणखत असू द्या, काडी, बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टीचा 1 लाख रुपये खर्च झाला. तो खर्च करून आज आपण 10 लाख प्लस आपल्याला अपेक्षित आहे याच्यामध्ये.
हं, हं.
आणि आज जे झाडाची कंडिशन आहे पालेदार, तर ही खूप छान सुंदर झाली आहे आणि याला अजून 15 वर्ष जरी म्हटलं तुम्ही की बाग टिकवायचं तरी चालू शकतो.
तरी चालू शकतो बाग. हं.
बरं, आता याच्यामध्ये आपल्याला एक आंबेबहार जाणवतो आहे.
हं.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंबेबहार मृग असताना आंबेबहार निघत आहे, अजून फुलं निघत आहे, काही सेट झाले.
हं. फुलं.
तर तुमची काय इच्छा आहे की आपण याला काय करावं?
आता आमचं असं प्लॅनिंग होतं की पुढचा पण मृग बार धरायचा, पण आता हार्वेस्टिंग चालू असतानाच बऱ्याचशा जवळजवळ 90-95% झाडांना आंबेबहार फुटलेला आहे. पण आता आंबेबहार इतका फुटला आहे की असं ट्राय करू की आंबेबहार पण ठेवायचा आणि मृगसाठी पण तयारी करायची, म्हणजे काय बेसल डोस असेल किंवा काही फवारणी वगैरे असेल त्या करून आंबेबहार प्लस मृगबहार अशी दोन्हीची तयारी करू.
बरोबर. मृगाची पण बेसल. हां. हो, आणि आपण त्याला डबल ताकद लावू.
डबल करा हां.
असं आपण मागच्या 2-3 वर्षामध्ये केलं आहे बऱ्याच बागांना ते आपण.
हां, चालेल.
आणि हे बघा, असे पाकळी जे गळलेली दिसते, तर अशा प्रकारे बाग फुटलेला आहे. ही जेव्हा पांढरी पाकळी होती त्यावेळेस इथं गादी होती पांढरी. आणि शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकता की संत्रा हे पीक किती वर्षाचं आहे, कशावर ठरते त्याचे वय जे वर्ष आहे ते कशावर ठरते?
आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा गैरसमज असतो की झाडं थोडे जुने झाले, उत्पन्न कमी झालं म्हणजे आपण बाग काढून टाकू. आमची पण तशीच इच्छा होती, पण साहेबांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही चांगलं यावर्षी चांगलं काम केलं त्यांनी मिळून, आम्ही दोघांनी मिळून. आणि शेतकऱ्यांनी बांधवांना माझा सल्ला आहे की संत्रा झाडाला आपण जेवढा जास्त जीव लावू किंवा जेवढी त्याची काळजी घेऊ, शेणखत असेल, रासायनिक खत असेल किंवा जे काही रेग्युलर फवारण्या असेल कीटकनाशकांच्या, बुरशीनाशकांच्या, या फवारण्या घेऊन आपण झाडाचं आयुष्य भरपूर प्रमाणात वाढवू शकतो आणि आपलं चांगलं उत्पन्न मिळू शकतो आपण.
बरोबर. बरं. ओके, चला, धन्यवाद सर.
धन्यवाद.